आस्था सामाजिक संस्था, आस्था रोटी बँक व श्राविका संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 1008 भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सवानिमित्ताने कार्यक्रम श्राविका संस्थेच्या बहुउद्देशीय सभागृहात संपन्न झाला. सोलापूर शहर व आसपासच्या परिसरामध्ये येणाऱ्या साधू संत त्यागी वृत्तींची सेवा करणाऱ्यांमध्ये आपण तन मन धनाने सतत कार्यरत असता, आपला अमूल्य वेळ देऊन आपण त्यांच्या सेवेसाठी समर्पित असता. आपल्या या भरीव योगदानाबद्दल त्यागी सेवा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून पराग शहा, विश्वस्त, वालचंद शिक्षण समूह, हर्षवर्धन शहा, अध्यक्ष, आस्था रोटी बँक, मिहीर गांधी, संस्थापक अध्यक्ष, श्री सन्मती सेवादल, आनंद तालिकोटी, उपाध्यक्ष, आस्था सामाजिक संस्था, अनिल जमगे, संचालक, आस्था सामाजिक संस्था, सुहास छंचुरे, सचिव, आस्था सामाजिक संस्था यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, मोत्यांची माळ असे होते. याप्रसंगी पराग शहा आपल्या मनोगतात म्हणाले, पुरस्कार मिळण्यापेक्षा खरंच तुम्ही पुण्यवान जीव आहात की मुनिसेवा आपण करता आणि मुनिसेवेचे पुण्य हे सगळ्यात मोठे पुण्य आहे. आपण जी सेवा करता त्याला तोड नाही. समोर बसलेले हे सर्व पुण्यवान जीव आहेत. मला असे वाटते की आपण कुठेतरी थोडं पुण्य केलं असेल की आज आपल्या हस्ते हा पुरस्कार दिला जातोय. प्रत्येक श्रावकांनी मुनिसेवा केलीच पाहिजे. या पुरस्कारामुळे इतरांना प्रेरणा मिळेल, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयेश शिरढोणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल जमगे यांनी केले. या पुरस्कार सोहळ्यास जैन समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश कुंदूर, सिद्धू बेऊर, वेदांत तालिकोटी, पिंटू कस्तुरे, बसप्पा कुंभार, हरियाई वळे, चंद्रशेखर कबाडे, शाश्वत पाटील, सुनंदा भालेराव यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.